अध्यक्ष महाराज, विधानसभा सदस्य म्हणून ठराव क्रमांक सात, उपेक्षित वंचिताच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालणारे, अस्पृश्यता निवारण आणि महत्वाचं म्हणजे स्त्री शिक्षणासाठी संघर्ष करणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च उपाधीने सन्मानित करावे यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी शिफारस ही विधानसभा शासनाला करीत आहे. दोन हजार एकोणीस पासून भारतरत्न थांबलाय आणि एखादा हा प्रश्न विचारला जाईल की मृत्यूनंतर, तर चौदा लोकांना मृत्यूनंतर दिले आहे, तर म्हणून तर्क योग्य आहे. या महापुरुषांना भारतरत्न देणं ही केंद्राची जबाबदारी आहे. त्यासाठी सरकारने पाठपुरावा करावा आणि दहा मार्चला माननीय अध्यक्ष महोदयांच्या अनुमतीने एकीकडे अर्थसंकल्प होईल आणि दुसरीकडे भारतरत्नाचा प्रस्ताव दोन लाईनचा हा त्याच दिवशी येऊन आपण अभिवादन करावं एवढी विनंती या ठरावाच्या निमित्ताने करतो. आणि मला विश्वास आहे की जयकुमार रावल हे राजवंशाचे आहे, राजवंशाला साजेस प्रजेनी मांडलेल्या प्रश्नाचं उत्तर ते देईल. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य, अनेक वेळा मंत्रिपदावर असलेले आमचे मार्गदर्शक सुधीर भाऊ यांनी अशासकीय ठराव विधानसभा ठराव क्रमांक सात यांच्या माध्यमातून उपेक्षित वंचितांच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालणारे, अस्पृश्यता निवारण आणि स्त्री शिक्षणाचा संघर्ष करणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोपरांत भारतरत्न या सर्वोच्च उपाधीने सन्मानित करावा यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी शिफारस ही विधानसभा ही विधानसभा शासनाला करीत आहे. अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊ हे ज्येष्ठ सदस्य आणि त्यांनी अनेक आपल्या या विधानसभेमध्ये ठराव मांडले. अध्यक्ष महोदय, आपल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र ही खरं रत्नांची खाण आहे आणि ज्यावेळेस आपण महापुरुषांचा उल्लेख करतो त्याच्यामध्ये क्रांतिसूर्य क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा आग्रह.